की आमच्या लहान मुली इथे येऊन अण्णांच्या चरणी प्रार्थना करतात, ज्यांच्या काय इच्छा असतील त्या अगदी अण्णांच्या कानात सुद्धा सांगतात.
हां, हां. अरे वा. <chuckles>
आज आपण इथे जे जमलेलो आहोत तर 104 वर्ष आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये एवढं आयुष्य आणि त्यातही जवळजवळ सलग 75 वर्ष स्त्री शिक्षणासाठी खर्च करायची आणि इथून जपानला जायचं, म्हणजे त्यांना जी महिला विद्यापीठाची कल्पना सुचली ती जपानमध्ये गेल्यानंतर.
या पवित्र अशा वास्तूत प्रवेश केले की मन एकदम भारावून जाते. आज पुण्यातील ही प्रसिद्ध अशी वास्तू म्हणजे भारतरत्न महर्षी डॉक्टर धोंडो केशव कर्वे शिक्षण संस्था, जिथे HERITAGE_WALK होता. हे क्षण आपल्यासाठी.
नमस्कार, मी समृद्धी मुळे.
नमस्कार, मी अर्चना मुळे.
नमस्कार, मी स्नेहल सोनवणे.
आम्ही पहिल्यांदाच HERITAGE_WALK बघायला आलेलो आहोत.
आणि काय? अच्छा.
आज कर्वे श्री शिक्षण संस्था आणि म्युझियम आणि त्यांचे समाधीस्थळ बघत आहोत.
खूप स्वागत आपल्याला. जसं आता मगाशी एक काका म्हणाले की नवीन वर्ष सुरू होत असताना खूप मोठी प्रेरणा, खूप मोठा उत्साह हा आपल्याला या कार्यक्रमामधून किंवा या HERITAGE_WALK मधून आपल्याला निश्चितपणे मिळणार आहे. यामध्ये महर्षी कर्वे, बाया कर्वे आणि पार्वतीबाई आठवले या तिघांचंही समाधीस्थान इथे आहे, तिथे आपण दर्शन घेणार आहोत सुरुवातीला. त्यानंतर इथे एक स्मारक आहे, त्याच्यामध्ये महर्षी कर्व्यांच्या जीवनाशी संबंधित अनेक दुर्मिळ आणि वेगळ्या अशा गोष्टी तिथे, वस्तू तिथे मांडलेल्या आहेत. त्या संग्रहालयाला आपण भेट देऊया, तिथे एक 15-1 मिनिट आपल्याला पाहता येऊ शकेल. आणि त्यानंतर या परिसरामधल्या काही महत्त्वाच्या वास्तू आहेत, काही शाळा आहेत, महाविद्यालय आहेत. संपदा_बेकरी, ज्याची आपण आता नुकताच एक आस्वाद घेतलेला आहे पॅटीसचा, संपदा_बेकरी पाहता येईल. आणि महर्षी कर्व्यांच्या कामाची सुरुवात ज्या झोपडीपासून झाली, ज्याला कुटी म्हणतो आम्ही, ती झोपडी सुद्धा इथे वेल मेंटेन्ड, खूप चांगल्या पद्धतीने राखलेली आहे. त्या झोपडीचं दर्शन आपल्याला घेता येईल. इथे SNDT महाविद्यालयाची स्थापना या परिसरामध्ये झालेली, SNDT विद्यापीठाची स्थापना या परिसरात झालेली आहे, ते ठिकाण आपल्याला पाहता येईल. अशा काही आहेत, हे एका ग्रुपला लीड करतील. माझ्यासोबत पल्लवी मॅडम कुठे आहेत? पल्लवी बसाळे मॅडम हातवर करा. हे बघा, इकडे पल्लवी मॅडम आहेत, या दुसऱ्या लीडर आहेत. माझ्यासोबत विकास देशपांडे सर आहेत, हे तिसरा एक ग्रुप लीड करतील. अर्चना देशमुख मॅडम आहेत, या एक ग्रुप लीड करतील आणि मी स्वतः एका ग्रुप सोबत असेल. आज आपल्यासोबत एक आमचं चांगलं भाग्य आहे की आपले व्यवस्थापकीय मंडळाचे सदस्य डॉक्टर किशोरजी देसरडा सर हे पण उपस्थित आहेत.
नमस्कार.
सर, तुम्ही पण 2 मिनिटं सर्वांना शुभेच्छा द्या आणि मग आपण हे चालू करूया.
नमस्कार. म्हणजे मला अत्यंत आनंद होतोय की संस्थेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करावं. 148 तुमचे कार्यक्रम झाले, आत्ताच मला सरांनी सांगितलं. आणि पुण्याचा इतिहास आणि त्याची माहिती, त्याचा अवेअरनेस क्रिएट करण्याची अशी बरीच ठिकाणं आहेत. आपण रोज तिथनं जातो पण आपल्याला काही माहिती नसते किंवा त्याची पार्श्वभूमी माहिती नसते. आणि मी विशेष करून आमचे सहकारी मित्र डॉक्टर गणेश राऊत यांचं आवर्जून अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने महाराष्ट्र टाइम्स यांचं पण कौतुक करतो की असा प्रोग्राम, असा कार्यक्रम हे नियोजित करणं आणि जी ठिकाणं आपल्या आजूबाजूच्या परिसरात असूनसुद्धा सुटलेली आहेत किंवा त्याची पार्श्वभूमी, त्याचा इतिहास आपल्याला माहीत नाही आणि ते चांगलं काम करतायत, पुन्हा त्यांना, त्यांच्या टीमला, महाराष्ट्र टाइम्सला आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत संस्थेमध्ये करतो. धन्यवाद.
या जागेचं आमच्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या सर्वांसाठी ही जागा अत्यंत महत्त्वाची आहे, अशासाठी की महर्षी कर्व्यांचं देहावसान झाल्यानंतर इथे समोर इचलकरंजी सभागृह आहे, तिथे त्यांचा देह ठेवला होता आणि त्यानंतर त्याचे अंत्यसंस्कार झाले ते या ठिकाणी झालेले. त्या दृष्टीने म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टीने किंवा ज्यांना ज्यांना स्त्री शिक्षणाबद्दलची आस्था आहे त्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असं स्थान आहे. भारतरत्न ज्यांना मिळालं होतं त्या भारतरत्न महर्षी कर्व्यांचं हे समाधीस्थान आहे. त्यांची समाधी या ठिकाणी आहे. महर्षी कर्व्यांच्या आधीच त्यांच्या ज्या धर्मपत्नी होत्या बाया कर्वे, त्यांचं देहावसान झालेलं होतं 1950 साली. त्यावेळेला त्यांचं पण म्हणजे महर्षी कर्व्यांचं फ्युनरल जे इथे झालं त्याचं कारणच हे होतं की बायांचं समाधीस्थान इथे होतं आणि बाया आणि महर्षी कर्वे या दोघांनी म्हणजे बायांनी त्यांची सावली बनून त्यांचं काम त्यांच्यासोबत केलं. स्वतः समाजाची उपेक्षा सहन करून त्यांनी हे काम पुढे त्यांच्यासोबत नेलं आणि याची आठवण म्हणून या दोघांचं समाधीस्थान एकत्र असावं अशी कल्पना याच ठिकाणी नंतर उभं राहिलं. आणि त्यांच्यासोबत जसं की आनंदीबाई कर्वे म्हणजे बाया कर्वे, बाया कर्वेंच्या सोबत त्यांच्या भगिनी होत्या, त्या सुद्धा बालविधवा होत्या. त्यांचं नाव होतं पार्वतीबाई आठवले. या पार्वतीबाई आठवले सुद्धा बालविधवा म्हणजे त्या विधवा झाल्यानंतर त्या इथेच आल्या आणि आश्रमासाठीच त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं. त्यांनी काहीही शिक्षण नसताना पूर्णपणे कर्व्यांच्याच संस्थेमध्ये राहून शिक्षण पूर्ण केलं, नर्सिंग केलं, विदेशामध्ये जाऊन त्यांनी फंड रेझिंग त्या काळी केलं. इंग्रजीचा गंध नव्हता अजिबात, पण इंग्रजी शिकून त्यांनी पूर्णपणे स्वतःला समर्पित केलं. त्या पार्वतीबाई आठवल्यांचं पण समाधीस्थळ याच ठिकाणी आहे. याला आम्ही वृंदावन बाग असं म्हणतो. या वृंदावन बागेमध्ये ही 3 समाधीस्थळं आहेत ज्याचं दर्शन आता आपण घेणार आहोत. आणि कर्वे संस्थेचा कुठलाही महत्त्वाचा कार्यक्रम ज्या वेळेला असतो त्यावेळेला या ठिकाणी सकाळी 7:30 वाजता आम्ही एकत्र जमतो, आम्ही प्रार्थना करतो आणि मगच तो कार्यक्रम जो काही असतो तो पुढचा होतो. त्यामुळे हे ठिकाण अतिशय आमच्यासाठी पवित्र असं आहे, वेल मेंटेन्ड आहे आणि तुम्हाला सुद्धा तिथे गेल्यानंतर त्या वेव्ज या जाणवतील नक्कीच.
ओके.
पार्वतीबाई आठवले
अच्छा अच्छा.
त्या बायांच्या
ओके.
अशा शिकल्या त्या.
कंटेंट किती झाली सुरुवात थोडासा. अण्णांनी ही जी संस्था सुरू केली ना, ते आता या संस्थेला साधारणपणे आता आपण जर बघितलं तर 127 वर्ष झालेले आहेत. आणि करंटली जर आपण आता बघितलं की संस्थेचे 74 युनिट आहेत, 74 युनिट्स, आणि 35,000 विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतात आहे. आणि प्रायमरी एज्युकेशनपासून हायर एज्युकेशनपर्यंत सगळ्या प्रकारचे शिक्षण संस्था देते आहे. तर इथे आपण या म्युझियममध्ये जर बघितलं तर वरती हा सगळा देशाच्या बाबतीमध्ये काय चाललं होतं, अमेरिकेत काय चाललं होतं, इंटरनॅशनल लेवलला काय चाललं होतं, त्यावेळेस अण्णा आणि होत्या, असे इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला त्या त्या गोष्टींचा अवेअरनेस हळूहळू होईल.
त्या काळातली आपण परिस्थिती स्मारकामध्ये बघितली, महिलांची विधवांची कशी होती, त्यावेळच्या शिक्षणाची परिस्थिती. आता त्याच्यात कुठलाही भाग राहिलेला नाही, म्हणजे विधवांची तशी अवस्था बिकट नाही, शिक्षणाची मुलींची अवस्था बिकट नाही, परंतु आर्थिकदृष्ट्या अनेक स्तर निर्माण झाल्यामुळं आजही अनेक होतकरू मुली शिक्षणापासून वंचित राहण्याचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये, पाड्यामध्ये आहे. ते प्रमाण शून्यावरती आणण्याचं काम कर्वे संस्था करते. मी आपल्याला सांगेन की यावर्षी आपण 4,500 मुलींना, की ज्याच्यामध्ये सिंगल पॅरेंट्स आहेत, पूर्णपणे अनाथ आहेत, शेतकऱ्यांचे दुष्काळ नुकसान झालं, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुली असतील, कोरोनामध्ये गेलेल्या सर्व पालकांच्या मुलींचं 100% शेवटपर्यंत शिक्षण संस्था करते. तर दरवर्षी 4,500 मुलींचं शिक्षण कर्वे संस्था अगदी मोफत करते, त्यांचं वसतिगृहाची फी. कामशेतला आपल्या आदिवासी आश्रमशाळा आहे, त्या ठिकाणी लक्षात आलं की 8वी 9वी 10वीतच मुलींची लग्न होतात. 10वी नंतर 40 मुली बाहेर पडलेल्या, एक 2 ते 3 विद्यार्थिनी शिक्षणासाठी पुढं प्रवेश घेतात. त्या सगळ्या मुलींची सोय आपण गेल्या 5 वर्षामध्ये पुण्यामध्ये केलेली आहे. त्या मुलींचा काही लाख रुपये खर्च कर्वे संस्था करते. आता काही बीकॉमला मुली आहेत, काही नोकरीला लागलेले आहेत. तर ज्या परिस्थिती जरी बदलली असली तरी अण्णांचं जे कार्य त्या काळात एका वेगळ्या पार्श्वभूमीवर सुरू झालं होतं, आजच्या पार्श्वभूमीवर हे एक अण्णांचं कार्य आम्ही पुढे चालू ठेवलेलं आहे. मी सगळ्यांना एक विनंती करतो की जे पुण्यात राहत असतील, पुण्याच्या बाहेर राहत असतील, आपल्या कुटुंबियांना 10-20 जणांना, आपल्या सगळ्यांनी नातेवाईक मित्रमंडळींना आपण जर पुन्हा संस्थेमध्ये एक दिवसभर अर्धा तास 2 तास जर यायची इच्छा असेल तर 2-3 फोन नंबर आपण घ्या आणि कधीही यायला हरकत नाही. शनिवार रविवारी सुद्धा आपण आपल्या संस्था दाखवण्याची व्यवस्था करू. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचं मी अभिनंदन करतो आल्याबद्दल.
तर जपानमध्ये जायचं, आईन्स्टाईनला पण भेटले. आता हे काही सोपं नसतं, म्हणजे एवढ्या विद्वान माणसाशी चर्चा करायला मुळात काहीतरी तर कळलं पाहिजे. त्यामध्ये अशी चर्चा करायची. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे चिरंजीव तर खरं म्हणजे त्यांचं काम त्यांच्या वडिलांपेक्षा भारी आहे. ज्या कालखंडामध्ये या समाजामध्ये संतती नियमन हा शब्द उच्चारणं हे सुद्धा पाप होतं, अशा कालखंडामध्ये स्वतःला मूल होऊ न देण्याचा निर्णय घ्यायचा, पत्नीनेही तो निर्णय घ्यायचा आणि ज्या विषयामध्ये आशिया खंडातलं पहिलं काम हे त्या दोघांनी सुरू केलं मुंबईमध्ये, आणि त्यांचं वकीलपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलं होतं. म्हणजे ध्यास पर्व जर सिनेमा पाहिला तर त्या दोघांचं कार्य आपल्याला कळतं. तर रघुनाथरावांचं ते कार्य म्हणजे पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं ज्या वडिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हणता येईल असे ते वडील होते. आणि खरं म्हणजे वडिलांचं स्वप्न तरी काय असतं, तर आपल्या म्हणजे वटवृक्षाच्या सावल्या खूप मोठ्या पडतात, त्या सावल्यांमध्ये दुसरे वृक्ष वाढत नाहीत. कर्वे घराणं हे त्याला अपवाद आहे. पुढच्या पिढीनं, त्याच्या पुढच्या पिढ्यांना ज्या ज्या क्षेत्रांमध्ये ते गेले तिथं तिथं त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला. म्हणजे महर्षी कर्व्यांनी स्वतःच्या सावलीमध्ये आपल्या मुलाची छाया खुरटवू दिली नाही. त्यामुळे वसंत कानेटकरांचं नाटक एकदा आवर्जून पहा, हिमालयाची सावली, तर ते कर्व्यांच्या जीवनावरती लिहिलेलं आहे असं म्हणतात. त्यातले काही योगायोगाच्या गोष्टी असतात त्याही तुम्ही पहा. ज्या महर्षी कर्व्यांना ते अशक्त दिसतात, दुर्बल दिसतात, लहान मुला एवढे दिसतात आणि मग ते वफाच्या परीक्षेला बसू शकत नाहीत म्हणून परत पाठवलं आणि त्याच्यानंतर ते साताऱ्यातून परत कोकणात चालत गेले. त्याच माणसाने विद्यापीठ स्थापन करणं हे काही सोपं नव्हतं. कारकुनानं नकार दिला. इथं जे कोणी क्लार्क म्हणून नोकरी करत असतील ते अपवाद आहेत, ते खूप चांगले आहेत. अन्यथा कारकून म्हणजे जो काम करताना कुरकुर करतो तो कारकून. तर त्यांना परत पाठवलेलं होतं. पुढे गणिताचे ते प्राध्यापक झाले, फर्ग्युसन कॉलेजला आले आणि फर्ग्युसन कॉलेज तुमच्या सहकार्याने फर्ग्युसन कॉलेजला आल्यानंतर त्या कालखंडामध्ये गणिताचा विषय शिकवणं हे सोपं नव्हतं आणि गणित हा सगळा विषय घेऊन फर्ग्युसनमध्ये शिक्षण केलं आणि हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला.
हो सदानंद सर.
त्यामुळे आपण सगळे खूप भाग्यवान आहोत. या सगळ्या लोकांनी आपल्यासाठी हाडाची काढा केलेली आहेत. आज आपण सगळे इथं आनंदाने फिरू शकतो, त्याचं कारण महर्षींचं कार्य आहे. एकेकाळी हा सगळा परिसर पुण्याच्या बाहेरचा आहे, हा सगळा माळावरचा आहे. म्हणजे आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं की संध्याकाळी फर्ग्युसन कॉलेजमधून इथवर चालत येणं, म्हणजे मलाही लहानपणी आठवतंय, विठ्ठलवाडीतून जर या बाजूला यायचं असेल तर मी सायकल खांद्यावरती उचलून नदीमध्ये पात्रात उतरून इकडच्या बाजूला यायचो. आता मी माझ्या मुलाला सांगतो, त्याचा विश्वासही बसत नाही, तो म्हणतो तुम्ही काही थापा मारता. मग मी त्याला ते कर्वेंचं आत्मचरित्र वाचायला सांगतो की बाबा रे, पूर्वीच्या पिढ्यांनी आपल्यासाठी एवढे कष्ट घेतलेले आहेत. आणि या वर्षाच्या अखेरीस आपण महर्षी कर्वेंच्या इथं आलेलो आहोत आणि महर्षी कर्वेंची कुटी जपून ठेवलं त्याचा मला एक विलक्षण योगायोग वाटतो. तुम्ही सगळे ही सगळी ठिकाणं बघत असताना गेली 10 वर्ष मला या संस्थेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं काम करायची संधी मिळाली. आम्ही इथं वक्तृत्व स्पर्धा घ्यायचो. जवळजवळ एका दिवशी 1000 विद्यार्थी यायचे. 9 ते 12 या वेळामध्ये ती सगळी स्पर्धा चालायची. आज मी जेव्हा या सगळ्या संस्था बघत होतो, वेगवेगळी दालनं बघत होतो, कोट्यावधी रुपयांची सामग्री इथं उभी आहे.
इकडे आगरकर होते, इकडे लोकमान्य होते, एकीकडे गोपाळकृष्ण गोखले होते आणि त्यांच्याच बरोबरीने उभे राहणारे आपले महर्षी कर्वे. लोकमान्यांची जागा नंतर त्यांनी घेतली. लोकमान्य पहिले गणिताचे प्रोफेसर होते. काही कारणामुळे लोकमान्यांना त्यातून बाहेर पडावं लागलं, तर मग शिकवणार कोण हो तिथे फर्ग्युसन कॉलेजमध्ये? तर अण्णांनी त्या टायमिंगला मग तिथे स्वतः याचं हे केलं, प्रोफेसर होते गणिताचे. त्या टायमिंगला बघा नाही तर काय होतं बघा, काही काही जुन्या बिल्डिंग अजून दिसतात.
बिल्डिंग कसली आहे ते?
कुठली?
ते समोर.
हा, हे पोस्ट ऑफिस आहे समोर.
नाही नाही, ते स्मारक लिहिलं ते.
हे जुनंच आहे सगळं, पण हे पोस्ट ऑफिस दिलेली.
अच्छा अच्छा, ओके.
ते इकडनं जाऊयात आपण, जाऊ जाऊ. या संकुलामध्ये BCA college आहे, महिलाश्रम स्कूल आहे, 2-3 युनिट आपले या युनिट याच्यामध्ये आहे.
इंजिनिअरिंग कॉलेज कुठे आहे?
पलीकडच्या कॅम्पसला, पलीकडच्या कॅम्पस कमिन्स कॉलेज. सर मेकॅनिकलमध्ये सगळ्यात टॉपमध्ये असलेलं कॉलेज. आणि आता COEP बरोबर काही आपले करार आहेत, म्हणजे COEPच्या तोडीचं एज्युकेशन मुलींचं आपलं इंजिनिअरिंग कॉलेजचं आहे. MBA तसंच आहे, आर्किटेक्चर कॉलेज तर एशियामध्ये एक नंबर कॉलेज आहे. म्हणजे हे सगळं शक्य झालं का आपण क्वालिटीशी कुठेच आणि तत्व आपले. आता सगळा इंजिनिअरिंगमधला जो एरा आत्ताचा करंट एरा जो आहे तो आर्टिफिशियल, त्याचं आपण आता हे इनोग्रेशन केलं. आपला प्राचीन भारत बघायचा असेल तर आपला प्राचीन भारत त्या पद्धतीचा होता. इथे दिलेलं आहे. हा आपला भारत आपण जे म्हणतो इथेच आपले बाकीचे कार्यक्रम वगैरे होतात. मोठ्याच्या मोठं ॲम्फी थिएटर आहे. हे काय हे आपली महिला कॉलेज, सगळ्याची जुनी शाळा, अण्णांनी तिथून.
काय झालंय? कोण झालाय? हां, आणि तू? अण्णा. अरे वा. आणि हे सगळे वारकरी हे? अच्छा, तुम्ही हे केलं का सगळं? अरे वा. पोलीस. हे काय घेऊन आले? अच्छा, ओके, बस ठीक आहे.
हो का? अरे हे सगळं 1990 नंतरचं इन्व्हेस्टमेंट 25 ते 30 वर्षात.
गेल्या 25
नंतर आपल्याला प्रोफेशनलकडे आपण वळालो.
हां.
90 नंतर 85ला सुरुवात झाली आणि 90 नंतर मूर्तरूप त्याला दिलं गेलं.
हां.
पहिलं कमिन्स कॉलेज, मग
आर्किटेक्चर.
हो.
आर्किटेक्चर कॉलेज, मग MBA college, मग फॅशन कॉलेज, मग नर्सिंग कॉलेज.
येस.
2000ला नर्सिंग कॉलेज आलं.
सगळं आलं.
हे कोविडमध्ये ज्यांनी उत्तुंग असं काम केलं असं आमचं हे नर्सिंग कॉलेज.
हां. हो.
सेंटर इथं होतं का? नाही, ते आपलं बाया कर्वे वसतिगृहाला. अच्छा, बाया त्यांचा आता हे लोगो नर्सिंग कॉलेज आपण बघतोय.
जाऊ शकतो.
तिथे BSc, PBBSc, JNM, ANM आणि MSc nursing असे 5-6 कोर्सेस चालतात. तसंच रत्नागिरीला पण आपलं नर्सिंग कॉलेज आहे, नागपूरला पण नर्सिंग कॉलेज आहे.
हो.
दोन ठिकाणी अजून नर्सिंग कॉलेजेस आपलं आहे.
कॉलेज.
सगळं सगळं ते कॅटलॉगमध्ये देणगी आहे. कमिन्स इंजिनियर देणगी दिली, त्याला त्यांनी देणगी दिली, नानावटींनी देणगी दिली, त्यांच्या त्यांच्या नावाच्या त्या वास्तूला आपण देतो. पण हे सगळं रंग महर्षी तसंच परत उल्लेख केला, 35,000 विद्यार्थ्यांनी आणि 74 लिहिले दरवर्षी. हे सगळं स्थापना त्यांनी केली टाकेश्वरी महिला विद्यापीठाची.
महिला विभाग लातूर.
खूप प्रचंड कष्ट घेतले, परंतु त्यांचं काही लोकांशी जमलं नाही, वादिवाद झाले, पायनियर तेच त्याचे, पण जमलं नाही.
पटलं नाही. हां. अच्छा. पण मग ते वेगळे झाले.
मग त्यातून झिरोतनं उभे राहिले, परत सोडून दिलं. जे जे रोपटं त्यांनी लावलं ते सोडून दिलं.
अच्छा. हो. ते आधी आणि मग हे नंतर.
हे व्होकेशनल कॉलेज, तिथे मुलींना किमान कौशल्यावर आधारित, बाकीचे किमान कौशल्यावर आधारित जे आहेत मिनिमम, ते सगळे इथं आपण देतो.
हो, तेच. हां. ओके.
हे आपलं Siddhivinayak arts and commerce college.
सगळ्या बाजूनी रोड आहे नाही?
हो हो हो, हे आपलं सिद्धिविनायक कॅम्पस आपण म्हणतो याला.
हां, करेक्ट.
आता आजूबाजूला हेच ना बरोबर. त्या लोकांचा इतका विकास झाला, डेव्हलपमेंट झालं की आता विद्यार्थ्यांना राहायला वसतिगृह अपुरे पडतात आहे.
हो.
हां.
तर काही विद्यार्थी बाहेर लोकांनी राहणारे घरं हॉस्टेलमध्ये कन्व्हर्ट केलेत.
हां.
हां.
हो.
म्हणजे इतकं या संस्थेमुळे लोकांच्या बाबतीमध्ये आर्थिक सुबद्धता म्हणतो ना ते
इथून आपल्याला मिळाला चहा आणि नाश्ता.
नाही.
संपदा.
संपदा
अच्छा, ओके. हे हे संस्थेचं स्वतःचंच हे आहे.
त्यांनी सांगितलं.
स्वतःच प्रॉडक्ट आहे आपलं. आपल्याला बेकरी पण बघायची आहे, आपण आता बेकरी बघू.
बरं. आपल्याला काढायला
आणि कमर्शियल आहे परत या सगळ्या.
सगळ्या आपण पेशंट आणि मेन म्हणजे इथे काम करणाऱ्या मुली आहेत ज्या बालगृहामध्ये शिकणाऱ्या ऑर्फन मुली, कोर्टाने आपल्याकडे कन्सेंट दिलेलं आहे. 17 वर्षापर्यंत आपण त्या विद्यार्थ्यांना सांभाळू शकतो. की पुढे 18 वर्षानंतर काय हो पुढे या मुलींचं काय, एक तर त्यांना घरातनं कुटुंबातनं काही सपोर्टच नाहीच आहे ना, मग अशा मुलींचं काय? तर अशा मुलीसुद्धा शिक्षणासाठी पुढे येण्यासाठी त्यांचं शिक्षण खंडित होऊ नये यासाठी कमवा आणि शिका या योजनेमार्फत आपण या मुलींना इथे रोजगार पण देतो आणि त्यांचं आवडीचं शिक्षण जे त्या मुली समाजातून परत बाहेर पडू नये, समाजाचा एक घटक म्हणून असाव्यात, त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहता यावं, त्यांचीसुद्धा ज्या पद्धतीने त्यांना शिक्षण पाहिजे आहे ते त्यांना मिळावं. पण मला असं सांगायचं होतं, बालगृहातल्या ज्या मुली आहेत, ऑर्फिन मुली, कोर्ट कमिटेड मुली, त्याही BCA कॉलेजला कॉम्प्युटरचं उत्कृष्ट शिक्षण घेत आहेत. नुसतं शिक्षण नाही तर मेरिटमध्ये येणाऱ्या मुलींचं जे प्रमाण जर आपण बघितलं तर या सगळ्या याच मुली आहेत. म्हणून संस्था त्यांच्या पाठीशी भक्कम उभी, एकही रुपये त्या विद्यार्थ्यांकडनं चार्ज न करता संस्था त्यांचा संपूर्ण शिक्षणाचा खर्च संस्था करते. त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे की त्या मुली शिकतात आहेत, शिकून.
काय लिहिताय ताई?
ऑर्डर आहे.
हां, ऑर्डर आली का?
ऑर्डर.
वा,
आतमध्येच आहे, नॉनस्टॉप शाळा आहे ना.
काय आहे?
हे काय आहे?
2 सिलेंडर एवढा गॅस रोज तयार होतो.
आणि पाणी जे आहे वापरायचा पाण्याचा प्रश्न. त्या पहिल्या 4 विद्यार्थिनी आहेत त्या दाखवल्या. आणि संस्थेसाठी 127 वर्षाच्या इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं, आजन्म सेवक होते, त्यांची इथे फोटो आपण डिस्प्ले केलेले आहे वरती. पूर्वी संस्थेच्या मीटिंग्स वगैरे, बोर्ड ऑफ मीटिंग्स वगैरे इथे होत होत्या, पण कालांतराने हा हॉल किंवा ही झोपडी आपल्याला कमी पडू लागली. तिथे HERITAGE वगैरे या लोकांचा संपर्क वाढायला लागला. मग आपण इथे या संस्थेच्या मीटिंग वगैरे ज्या आहेत त्या कालांतराने बंद केल्या. त्या संस्थेच्या प्रधान कार्यालयामध्ये होतात. पण ही अण्णांची मेन कुटी, जे आपण म्हणतो की अण्णांनी इथूनच खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात केली असं म्हणतो. तर अण्णांची तिथे काही वस्तू आहेत वापरातल्या, चेअर वगैरे, ते आपण बघू. त्या पहिल्या ज्या 4 विद्यार्थिनी आहेत त्या दाखवल्या आहेत, ज्यांनी आपल्याला जागा दिली या ही वापरण्यातला हा टेबल वगैरे त्या काळातच हे सगळं आहे, कपाट वगैरे, ही चेअर आहे त्यांची.
खिडक्या पण त्या
थोडं रिन्युएट आपण कालांतराने थोडंफार केलं त्याला डागडुजी, असं तेच आहे असं म्हणता येणार नाही, थोडंसं काहीतरी हे तसंच आहे त्याच वेळचे हे जे लाईटचे बटणं दिसतात बघा त्या काळातले,
तुटलं असेल.
त्या काळात
ते तसेच आहेत.
किती वर्ष जुनं असेल म्हणजे आणि तसंच्या तसं आहे.
127. 127 वर्ष मेंटेन.
मेंटेन.
हे प्रेरणास्थान आहे सगळ्यांचं, म्हणजे इथून तसं तसं जतन केलं.
हो, म्हणजे जसंच्या तसं
इथून सुरुवात झाली.
इथून सुरुवात झाली.
आणि टोटल एम्प्लॉईज किती असेल सध्या कॅम्पसमध्ये अंदाजे?
1600 एम्प्लॉईज असावेत. 1600 ते 1700 एम्प्लॉईज
जनरली
दगडी
एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये जनरली हे दिसत नाही.
पूर्वी संस्थेचा जो कारभार चालायचा तो इथून चालायचा. संस्थेचं जे ऑफिस होतं पूर्वी ते इथे होतं सुरुवातीला. ही वास्तू, आता ही वास्तुव्यवस्था म्हणजे संस्थेमध्ये काही दुरुस्त्या, देखभाल, काही जर करायचं झालं तर हे सगळं जे केलं जातं ते या वास्तुव्यवस्था डिपार्टमेंटमधनं केलं जातं.
इलेक्ट्रिकल मेंटेनन्स सगळं
आणि आपल्याला सगळ्या सुट्ट्या असतात, शनिवार रविवार वगैरे. वास्तुव्यवस्थेतला स्टाफ 24/7.
बरोबर. इलेक्ट्रिकल.
हो, सगळं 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 हो, चॅलेंजिंग सगळं.
नाही, ते राहण्याचे ते काय?
हे बालगृह, इथे ज्या मुली असतात या बालगृहामध्ये कोर्ट कमिटेड आणि ऑर्फिन मुली या सगळ्या इथे असतात. आणि 17 वर्ष 18 वर्षापर्यंत आपण त्यांना पूर्णपणे सांभाळतो. आणि ही अतिशय थोडंसं रिस्की आहे, पण मुलींना, या मुलींचा सगळा खर्च झिरो, सगळा संस्था करते.
बरोबर
आणि नंतर पण त्यांना
नंतर पण कमवा शिकतून म्हटलं तर पूर्ण शिक्षण आपण त्यांना देतो त्या मुलींना.
पूर्ण जबाबदारी.
सगळे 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 टोटल रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या संस्थेची.
त्यांचं कंट्रोल.
तर आपापल्या ऐपतीप्रमाणे आपण स्कूल किट वगैरे जे आहे ते देऊ शकतो किंवा संकल्प 365ला मदत करू शकतो किंवा शिक्षणासाठी जर आपल्याला योगदान द्यायचं असेल तर अंशतः किंवा पूर्णतः 40,000 रुपये किंवा जे काय आपली हे असेल, कॅपॅसिटी असेल, त्या कॅपॅसिटीप्रमाणे आपण तिथे डोनेशन देऊ शकतो किंवा भाऊबीज निधीसाठी डोनेट करू शकतो. म्हणजे अशा अनेक
ते कार्यालयात.
हो हो हे करू शकतो आपण.
आणि काही म्हणजे शिकवावं असं वाटत असेल कोणाला, काही स्किल वगैरे काही, टेलरिंग वगैरे काम, बेसिक स्किल्स.
स्मरण. हो हो हो, फक्त हे जे तुम्हाला जर करायचं असेल, या मुलींना साठी काही करायचं असेल, वेळ देऊन काही करायचं असेल, फक्त संस्थेची पूर्व परवानगी घेऊन, कारण परवानगीशिवाय आणि ऑलवेज welcome, कारण तुम्ही तो करता येऊ शकते, त्याला काय माहिती देऊ शकता.
हां हां, ओके. पण म्हणजे करता येऊ शकेल म्हणजे somebody
हां. बेसिकली ह्या ज्या मुली असतात त्या चाइल्ड वेलफेअर जी कमिटी असते तर त्यांच्याकडून त्या आपल्याकडे येतात. म्हणजे समिती म्हणतो आपण त्यांना. एक 6 ते 18 वयोगट असतो साधारण ह्या मुलींचा आणि काही सिंगल पॅरेंट्स, काही ऑर्फन अशा पण मुली असतात.
व्हिडिओ काढू, व्हिडिओ काढू.
Welcome.
तर पूर्णपणे आपण त्यांना शिक्षणासाठीच इथे ठेवतो की प्रत्येक मुलगी ही तिचं शिक्षण झालं पाहिजे आणि पुढे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही तिचं रिहॅबिलिटेशन कसं होईल, की 18 पूर्ण झाले आणि आपण सोडून दिलं तर असं आपण काही करत नाही, की 18 पूर्ण झाल्यानंतरही आपला तो सगळा फॉलोअप CWC बरोबर असतो. परत जिल्हा जे आहे जिल्ह्याच्या ह्याच्याबरोबर आपला सगळा फॉलोअप पूर्णपणे सुरू असतो. आणि ह्या प्रिमायसेसमध्येच पूर्ण कर्वेच्याच प्रिमायसेसमध्ये त्यांचं सगळं शिक्षण आणि जे काही आहे ते आपण घेत असतो. मग वेगवेगळ्या शाळे थ्रू ॲक्टिव्हिटीज असतात की कुठले स्पोर्ट्स असतात त्याच्यामध्ये पण त्या भाग घेतात आपल्या मुली. कबड्डी असेल, खो खो असेल, गोळाफेक असेल, ह्याच्यामध्येही त्या मुली भाग घेत असतात. व्होकेशनल सगळं ट्रेनिंग आपल्या इथेच होतं.
खूप छान. चला, दोन गोष्टी. तसं काय जे रेस्ट्रिक्शन तसं काही नाही.